नक्कीच राहुल सर, थोडंसं तुम्हाला थांबवते आणि थेट जाणार आहोत आपण महाकुंभामध्ये. Mahakumbh मेळ्यामध्ये सध्या Adani समूहाचे सर्वे सर्वा गौतम Adani हे पोहोचलेले आहेत, दाखल झालेले आहेत. महाप्रसाद कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि तिथे ते सध्या सेवा बजावत आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. Mahakumbh मेळ्याच्या या प्रांगणातली ही दृश्य आहेत ज्या ठिकाणी सध्या Adani समूहाचे अध्यक्ष गौतम Adani पोहोचलेले आहेत. आज त्रिवेणी संगमावरती स्नान, त्याच पद्धतीनं महाप्रसाद ज्या ठिकाणी वाटप केला जातोय या ठिकाणी सुद्धा ते स्वतः सेवा देणार आहेत. तब्बल एक लाख लोकांना इथे महाप्रसादाचं वाटप केलं जातंय. इस्कॉन आणि Adani समूहाच्या वतीनं संयुक्तरित्या हा महाप्रसाद रोजच्या रोज वाटला जातो. तेव्हाची ही दृश्य आपण बघतोय. हा संपूर्ण महाकुंभाचा पर्व काळ आहे आणि या पर्व काळाचा लाभ घेण्यासाठी म्हणून संपूर्ण भारतातले साधू संत महंत इथे दाखल आहेतच, पण सर्वसामान्य नागरिक आणि संपूर्ण जगभरातनं कुतूहलापोटी येणारे आणि काही भक्त देखील या महाकुंभामध्ये सहभागी झालेत. महाप्रसाद कार्यक्रमातली ही दृश्य आपण पाहतोय. गौतम Adani या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे माध्यमांचा मोठा गराडा इथे पडलाय. हा संपूर्ण परिसर जो आहे तो इस्कॉनच्या वतीनं हरे रामा हरे कृष्णा या भजनानं दुमदुमताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि याच ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन हे दररोज केलं जातं. आज या ठिकाणी स्वतः गौतम Adani दाखल झालेले आहेत. तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. गौतम Adani हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि ते सेवा देण्यासाठी सध्या दाखल झालेले आहेत. तेरा जानेवारीपासून सुरू झालेला हा Mahakumbh आहे. सव्वीस फेब्रुवारीपर्यंत Mahakumbh चालणार आहे आणि विशेष महत्त्व असणारा असा हा Mahakumbh, कारण दर बारा वर्षांनी येणारा एक कुंभमेळा आणि अशा एकूण बारा कुंभमेळ्यांनंतर म्हणजे एकशे चव्वेचाळीस वर्षांनी दुर्मिळ ग्रहस्थिती निर्माण होते आणि या दुर्मिळ ग्रहस्थितीमुळे येणारा हा Mahakumbh मेळा आहे आणि म्हणूनच एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणाऱ्या या महाकुंभाचं विशेष महत्त्व आहे. आताची पिढी हा Mahakumbh पाहतीये, यानंतर आता तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांनीच अशी ग्रहस्थिती निर्माण होईल आणि अजून बारा महाकुंभांनंतर Mahakumbh येणार आहे. त्यामुळे हा विशेष Mahakumbh ज्याचा एक विशेष महत्त्व आहे, ते विशेष महत्त्व लक्षात घेता सध्या आपण पाहतोय कुंभमेळ्यामध्ये स्वतः गौतम Adani हे सपत्नीक दाखल झालेले आहेत. ते दाखल झाल्यानंतर इथे इस्कॉनच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि आता आपण ही थेट दृश्यही पाहतोय. जिथे जिथे ते दाखल होत आहेत तिथे त्यांचं स्वागत केलं जात आहे.
कुंभमेळ्याचा हा विशेष पर्वकाळ आणि या पर्वकाळाचा लाभ घेण्यासाठी स्वतः Adani समूहाचे अध्यक्ष गौतम Adani सपत्नीक दाखल झालेले आहेत. अदानींचे सर्व कुटुंबीय सध्या इथे उपस्थित आहेत. मंत्रोच्चार केले जात आहेत. सेवा देण्यासाठी म्हणून ते या महाकुंभामध्ये दाखल झालेले आहेत. प्रयागराजमध्ये होत असलेला हा Mahakumbh एक आगळा वेगळा योग आहे. तर प्रयागराज हे मुळातच भारतातील सगळ्यात महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांपैकी एक आणि प्रयागराजमध्ये सध्या दुर्मिळ अशा Mahakumbh मेळ्याची वेगळीच रेलचेल पाहायला मिळतेय. हे वेगळं पर्व आपल्याला पाहता येतंय. हिंदू धर्मात विशेष धार्मिक महत्त्व असणारा असा हा मेळा आहे. तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांनी विशेष अशी ग्रहस्थिती निर्माण झाल्यावरती होणारा हा कुंभमेळा असल्यानं त्याचं एक वेगळं महत्त्व हे कायमच अधोरेखित केलं जातं. तर ही दृश्य आपण पाहतोय ज्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रसाद वाटपाचं काम देखील या ठिकाणी होणार आहे. इस्कॉनच्या वतीनं Adani कुटुंबियांचं इथे आधी स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर जिथे महाप्रसाद दिला जातोय तिथली ही दृश्य आपण पाहतो आहोत. दर बारा वर्षांनी होणारा हा कुंभमेळा आणि त्यात विशेष अशी ग्रहस्थिती निर्माण होणं, त्याचा लाभ हा आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय वेगळा आणि पर्वकाळाचा असणं, आध्यात्मिकदृष्ट्या त्याला एक वेगळं महत्त्व. काही खगोलीय आणि त्याचबरोबरीनं आध्यात्मिक कारणांसाठी कुंभमेळ्याचं हे विशेष आयोजन.